आज स्वानंदीचं डेली रूटीन आहे. तर स्वानंदी आज सकाळी 8:30ला उठली आहे आणि आता बघता बघता 9 वाजत आलेले आहे. आणि स्वानंदीची व्हिटॅमिन D3ची मेडिसिन आहे देणं चालू. आणि मेडिसिन तशी D3ची मेडिसिन घेते ती, बाकीच्या नाही घेत हो. आणि <laughs> स्वानंदी बाय करत आहे आणि स्वानंदी बाय करणं शिकली आहे आणि आताच नाही शिकली, ती मामाच्या गावी होती तेव्हापासूनच बाय करते. तिचा एक व्हिडिओ आहे, मी इथे शो करून देईल तुम्हाला. खूप छान अशी बाय करत होती, फर्स्ट टाईम जेव्हा बाय केलं होतं तिनं तेव्हाचा. तर आता 8:30 वाजता उठली, 9 वाजत आले. आणि हो, औषध घेतल्यानंतर तिला बॉटलशी खेळायचंच असते, <laughs> अर्जंटच असते ते बॉटल हातात घेऊन तोंडामध्ये टाकणं. आता बस तिची घुटीची तयारी करायला लागते. घुटी झाल्यानंतर तिचा नाश्ता आणि मग परत झोपणं पिल्लूचं. तर चला आता घुटी देऊन देऊ तिला. मॅडम इकडे खेळत आहेत. आता मॅडमची थोडीशी खाण्यापिण्याची तयारी करायला लागते. मी तिला सकाळी उठल्यानंतर 10-15 अर्ध्या तासात तर घुटी देतेच तशी, कारण ती ॲक्टिव्ह असते म्हणून. कारण घुटी अशी खूप अशी पहाटे पहाटे नाही देत, कारण घुटी घेतल्यानंतर बाळ ॲक्टिव्ह असलं पाहिजे आणि खेळलं पाहिजे, कारण घुटी ही पचायला थोडीशी जड असते. तर पचण्यासाठी बाळ जर ॲक्टिव्ह असलं, खेळत असलं तर ती लवकर पचते. म्हणून घुटी मी तिला ती खेळती असली तेव्हाच देते. आणि घुटी दिल्यानंतर तिला अर्ध्या तासाच्या आतच नाश्ता पाहिजे. खूप भूक लागते तिला, कारण घुटी देतानाच ती संपते घुटी तेव्हा रडायला लागते, घुटीच पाहिजे म्हणते. म्हणून तिच्यासाठी उठल्याबरोबर घुटी दिल्याबरोबर नाश्त्याची तयारी करते. आता अजूनपर्यंत घुटी द्यायची आहे, पण घुटी देण्याआधी मी तिच्यासाठी ॲपल याच्यामध्ये बॉईल करायसाठी कुकरमध्ये लावून देते. काहीच नाही, सिम्पलरी अर्ध ॲपल घेतलं होतं, त्याच्यावरची साल काढून घेतली आणि बारीक बारीक काप करून ते कुकरमध्ये लावून घ्यायचं आहे. आणि जो मधला हा जो भाग असते ना, हा कट करून घ्यायचा दोन्ही याचा, कारण तो कडक असतो आणि बाळाला मग घशात वगैरे अटकायची भीती असते बाळाची, म्हणून. आणि बस सिम्पलरी कट करून घ्यायचं. कट झालेला आहे. आता बस कुकरमध्ये ठेवायचं. याच्यावरती प्लेट ठेवायसाठी, हे बघा, ठेव ठेव, अशी प्लेट ठेवायची आणि कुकरचं झाकण बंद करून घ्यायचं आणि चांगल्या 5-6 शिट्ट्या होऊ द्यायच्या, कारण ॲपल थोडंसं शिजायला वेळ लागतं. तर चला आता घुटीची तयारी करून घेऊ. मॅडम खेळत आहेत आणि इकडे मी घुटीची तयारी करत आहे. घुटीमध्ये मी आता एक इंग्रेडियंट्स जास्त ॲड केलेला आहे, तो आहे अक्रोड.
अक्रोड देत आहे मी तिला आता 8 दिवस झाले. आणि हे बदामचे तुकडे आहेत आणि मी थोडी जास्त देत आहे आता, या 8 दिवस झाले, 8-10 दिवस झाले तिला जास्त क्वांटिटीमध्ये देत आहे घुटी, कारण छान तिला भूकही होते तिची आणि तिला आवडते सुद्धा, म्हणून थोडीशी जास्त क्वांटिटीमध्ये घेते. आणि हे आहे दूध माझं. घुटी उगवायला भरपूर वेळ लागतो, पण तरी बाळासाठी उगवावीच लागते चम्मच. तर चला आता पटकन घुटी उगवून घेते. घुटी पित आहे आणि पिणं झालेली आहे, मी आत्ता शूट करत आहे. बघ बघ बघ, हळूहळू हळू. आणि पिल्लूला घुटी खूप आवडते. ही एवढी एवढी वाटी होती, एवढी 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 वाटी भरून काढली होती आम्ही घुटी, कारण पिल्लूला खूप आवडते म्हणून. हो ना पिल्लू? पण पातळ असते आमची घुटी, की अशी खूप घट्ट नसते, आहे नाही? पातळ पातळच देतो ना आपण, पचली पाहिजे म्हणून आम्ही पातळ पातळच देतो, कारण शेवटी बाळाचे जे आतडे असतात ते खूप नाजूक असतात.
पचली पाहिजे.
बघा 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 किती इच्चकपणा आहे, बघा अशी इच्चक आहे आमची पिल्लू. इथे पिल्लूचा कुकरसुद्धा झालेला आहे, आपण थंड करायला ठेवूया, म्हणजे तरी थंड होता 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 ते स्मॅश वगैरे करता करता पूर्ण हळू अर्धा तास जातोच, म्हणजे तोपर्यंत पिल्लू खेळते थोडी. छान अशी गलगल ॲपल झालेला आहे. आता हा आपल्याला थंड होऊ द्यायचा आहे. याला काही आता मिक्सरमधून वगैरे फिरवायची गरज नाही. साधा चम्मच जरी घेतला आणि असं असं तरी केलं ना तरी तो स्मॅश होऊन जातो. आणि ॲपल प्युरी अशी द्यायची बाळाला की ॲपल प्युरी ही अशी असते की बाळाला जेव्हा आपण देतो तेव्हा त्याच्यामध्ये कोणतंही आपल्याला प्रिझर्वेटिव्ह वगैरे, साखर, मीठ, तेल, तूप वगैरे काहीच टाकायची आवश्यकता नसते, कारण ॲपलला स्वतःचाच एक हे असतो, टेस्ट असते आणि ती हलकीशी आंबट हलकीशी गोड अशी लागते आणि बाळाला ती खूप आवडते. म्हणून हे बघा आता मी तुमच्या समोरच स्मॅश केलं आणि कम्प्लिटली स्मॅश झालेली आहे आणि बाळ असं खाऊ शकते, कारण आता माझं बाळ 7.5 7.75 महिन्याचं आहे, तर ती अशी खाऊ शकते. तुमचं बाळ जर अगदीच छोटं असेल, 6 महिन्याचं वगैरे, तर तुम्ही मिक्सरमधून फिरवू शकता. आणि ही अर्ध्या ॲपलची होती. तर चला थंड होऊ देऊया आणि आता अर्धा तास स्वानंदी खेळणार आहे. बघा मॅडमचा फेरफटका मारणं चालू आहे आणि चांदीची वाटी खाणं पण चालू आहे. हो ना पिल्लू? हो ना? चांदीची वाटी कोण खात आहे? कोण खात आहे? दीदू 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 आ मम्मा पेली? ओके चला आता घुमी घुमी करा.
मॅडम झोपत आहे आणि आता खेळली ती थोडीशी, पण तिला झोप आली, लवकरच झोपून राहिली. आता तिचा नाश्ता पण राहिला, आता उठल्यावर नाश्ता करून द्यावा लागेल. आणि आज अर्धा तासापेक्षा जास्त वेळ झालेला आहे, पिल्लू उठलेली नाही आहे. काय माहिती का बरं आज जास्त झोप येत आहे. आणि रात्रीला आमच्याकडची लाईन पण गेली होती, बरोबर आहे, रात्री जागली ती, म्हणून आता जास्त झोपत आहे. आणखी एक गोष्ट, कूलर जर बंद केला तर मॅडम आत्ताच उठते. इतक्या आमच्या बाई अलर्ट आहेत की बस सोडून द्या, काहीच नाही. फॅन आणि कूलर दोन्ही बंद नाही करता येत, लवकरच उठते मॅडम. मॅडम झोपल्या आहेत तोपर्यंत तिचं पाणी बॉईल करायला ठेवून देते. तिचं जरी डेली रुटीन असलं तरी सगळं मलाच करावं लागतं. तर चला आता पाणी छान गदगदू द्यायचं, छान उकडी येऊ द्यायची पाण्याला. आणि उकडी आल्यानंतरही 5-10 मिनटं पाणी उकळू द्यायचं. बघा पाण्याला उकडीसुद्धा यायची आहे आणि आमची मॅडम उठली आहे. उठले काय मॅडम? हो, जेवणाची तयारी झालेली आहे. अरे अरे अरे, रडा रडा नाही करू, उठल्याबरोबर रडत नसते बाबा, एवढं शहाणं बाळ. म्हणून नसतं म्हटलं आज अर्ध्या तासापेक्षा जास्त कसं काय झोपलं हे पिल्लू. हो ना, हो ना, हो, किती छान झोपली माझी पिल्लू. चला आता पटापट नाश्ता करा, 5-10 मिनटं खेळा आणि नंतर नाश्ता करा. ओके, तुला काढायचं बाहेर पिल्लू, तुला काढायचं? काढ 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 पिल्लूला, काढा बाहेर, काढा. Very good. हां, <laughs> एवढं वाकून वाकून बघायची काही आवश्यकता नाही पिल्लू तुला. एवढं वरती मान करून कशाला बघा लागते, कशाला बघा लागते बाबा. इकडे पाणी पण उकळायचं आणि पिल्लू उठली फायनली. चला आता तिचं नाश्ता वगैरे बघूया. उठल्यानंतर आमची शू शी झालेली आहे आणि नाश्ता चालू आहे. हो ना पिल्लू, नाश्ता काय आहे? ॲपलची प्युरी. काय आहे पिल्लू नाश्ता? काय आहे? ॲपलची प्युरी. असं कशाला बघा लागते माझ्याकडे एवढं टक्क लावून? मी मोबाईल घेऊन आहे म्हणून. अगं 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 अगं, आवडलं नाही पिल्लू तुला? आवडलं नाही? आंबट गोड आहेस ना मग ते. छान, टेस्टी, यमी. आम यम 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 आम यम यम यम. Very good, very good.
Very very good. चल खाऊन घे. आणि इकडं पिल्लूचं पाणी उकडलेलं आहे. असं पाणी उकडू द्यायचं 5 मिनटं तरी निदान, कारण आता पावसाळ्याचे दिवस आहे आणि पाणी उकडूनच घ्या बाळासाठी, कारण की डॉक्टरांनी सांगितलं फूड पॉयझन व्हायची भीती असते आता पावसाळ्या दिवसाची आणि पाण्यामध्ये भरपूर असे जंतू पण असतात, म्हणून पाणी उकडूनच द्या बाळांना. मी तर देत आहे सध्या तरी. हो, स्वानंदीची आई आंघोळीला गेली होती तर स्वानंदीला अजिबात करमत नव्हतं. मग आई आली आणि तिला खूप आनंद झाला आणि तिला आता फेरफटका मारायचा होता एक, म्हणून आम्ही इथे गॅलरीमध्ये फिरत आहे. पण आम्हाला आता देवपूजा वगैरे करायची आहे, तर फुलं पण आणायला जायचं आहे खाली. सर पिल्लू, आपण फुलं आणू. हा, फुलं आणायचे? हो, आंघोळ करून दे, 2 मिनिटात आलो आम्ही. चला आम्ही पटकन फुलं आणतो. मग पिल्लूची आंघोळ झाली की मी आणि पिल्लू, स्वानंदी आणि आई छान देवपूजा करते. आणि स्वानंदीला भयानक देवपूजा करायला आवडते, भयानक. आणि आम्हाला घरात फक्त 70% आणि बाहेर 30% करमते, असं आहे आमचं. आता चला, खूप छान असे शंखपुष्पीला फुलं आले, तुम्ही बघू शकता, खूप छान. माहिती नाही व्हिडिओमध्ये दिसत आहे की नाही, पण आलेले आहेत. चला आपण फुलं तोडू आणि मग देऊ. बघा आम्ही फ्लावर्स तोडलेले आहे. आता आम्ही वरती चाललो परत. <laughs> चला, अरे अरे फोन पडील. आणि आता पिल्लूची आंघोळ व्हायच्या आधी तिचे नखं काढून घ्यायचे म्हटलं, कारण खूप नखं वाढले होते तिचे. आणि तिचे नखं मी नेल कटरनी घरीच काढत असते आणि नेल फायर येत असते ते तर मी कधी बोलावलं नाही म्हणा, पण मी नेल कटरनीच काढते. आणि ती 5 दिवसाची होती तेव्हापासून मीच तिचे नखं काढते आणि नेलकटरनीच काढते. आणि तुम्ही बघू शकता आता तिला इतकी छान प्रॅक्टिस झालेली आहे. जेव्हा मी नखं काढते ती इतकी शांत बसते, खूपच शांत बसते. तिचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, इतकी शांत बसते आणि अशी नखाकडे बघते की आई काय करत आहे. आणि खूप मस्त समोर कॅमेरा लावला होता, ती त्याच्याकडे बघत होती की काय चालू आहे. आणि तिच्या हाताचे तर पूर्ण नखं काढू दिले तिने, पण पायाचे मात्र तिने नखं मला अजिबात काढू दिले नाही. तर मी पायाचे तसेच राहू दिले. हाताचेच महत्त्वाचे असतात, कारण हाताच खूप रुततात इकडे तिकडे म्हणून. आणि व्यवस्थित काढा तुम्ही पण घरी नखं वगैरे काढत असाल तर. आणि दर आठवड्याला काढाच काढा, कारण नखांमध्ये जेवढी घाण असते तेवढी कशातच नसते. आणि बाळ सतत, कोणतंही बाळ असो, ते सतत तोंडामध्ये हात टाकत असते. आणि नखं काढून झाल्यानंतर भरपूर असा तिचा लाड करून घेतला, कारण <laughs> कधीतरी ती माझ्याजवळ एवढी प्रेमाने येते आणि तिने नखं इतके प्रेमाने काढू दिले की मला तिचा खूप लाड आला.
आणि आमच्याकडे बाळाचे जेवढे काही नखं वगैरे असतात ते सगळे नखं आम्ही तुळशीमध्ये टाकतो, अशी प्रथा आहे आमच्याकडे. कारण बाळाला देवाचा दर्जा दिलेला आहे आणि तिचे नखं आम्ही तुळशीमध्येच टाकतो. नखं काढून झाल्यानंतर पिल्लू छान अशी खेळत होती, तर तिचं थोडंसं कॅप्चर केलं तिला. आणि नंतर तिच्या आता आंघोळीची आणि मालिशची तयारी करायची आहे.
पिल्लू, पिल्लू,
आणखी बंगडीत गेली आता माझी पिल्लू.
पिल्लू, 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 कशा झोका घेते माझी पिल्लू बंगडीत, इकडून तिकडून पकडून पण ठेवते. एवढी टॅलेंटेड, एवढी एवढी क्यूट.
हे आहे आम्ही जिथे राहतो त्या काकूंच्या घरचा पोर्च आहे हा समोरचा. आणि इथे भरपूर असे झाडं आहेत खूप छान असे. आणि इथे आहे बंगडी आणि पिल्लू त्या बंगडीवरती रोज झोके घ्यायला येत असते छान. पिल्लूला असं झोके घ्यायला, झुलायला बंगडीवर खूप आवडते. हो ना पिल्लू? हो हो हो. खूप छान असं हिरवळ हिरवळ दिसते इथे, छान वाटते. हे आहे इकडचं गेट, ते आहे आमचं तिकडचं गेट. चला. इथे ब्रुम ब्रुम पण दिसते पिल्लू, इथे ब्रुम ब्रुम पण दिसते. कशा गाड्या जातात इथून, कशा दिसतात. हो रे पिल्लू, ब्रुम ब्रुम पण दिसते बाबा. आणि आमच्या पिल्लूला असं गेटच्या समोर वगैरे इकडे तिकडे बघायला खूप आवडते.
तिची मालिश चालू आहे आता. आता आम्ही तिची आंघोळ तशी लगभग 11 ते 12 या दरम्यान करत असतो, कारण की कितीही पटापट पटापट कामं आटपले तरीसुद्धा वेळच होतो. आणि मालिश तर माझी आईच करते. तिचा जेव्हापासून जन्म झाला तेव्हापासून तिची मालिश माझी आईच करते आणि आंघोळसुद्धा माझी आईच करते. आम्ही तिच्यासाठी तर मालिशसाठी बाई वगैरे नाही सांगितली, माझ्यासाठी सांगितली होती डिलिव्हरीनंतर. बघा कशी व्हिडिओकडे लक्ष आहे मॅडमचं. आणि हो, मी तिला जास्त काही मोबाईल वगैरे देत नसते, पण मी अशा व्हिडिओ काढते ना फ्रंट कॅमेराने, तर तेव्हा तिला स्वतःला स्वतः दिसते ना ती, म्हणून तिला ते आवडते आणि ती व्हिडिओकडे बघते. नाही तर मी व्हिडिओ मोबाईल वगैरे तिला काही बघायला देत नाही. अय पिल्लू, ते काय खाते तू? आणि ही गळ्यामध्ये तिच्या ज्योती आहे, सोन्याची ज्योती आहे ती. ही चांदीची किंवा सोन्याची करतात सो आमच्याकडे हे घालत असतात छोट्या बाळाच्या गळ्यामध्ये ज्योती म्हणून.
आणखी एक महत्त्वाची गोष्ट, मी तिला नाश्त्यामध्ये ॲपल प्युरी आणि आपली साधी कणिक असते ना, गव्हाचं पीठ, त्याचा कधी कधी शिरा देते करून. मी गुळाचा वापर पण खूप कमी करते. सहसा मी त्याच्यामध्ये खारीक पावडर किंवा आपलं जे खजूर असते ते स्मॅश करून टाकत असते. त्याने पण गोडवा येतो छान कोणत्याही रेसिपीला. आणि मी तिला आणखी मी तिच्यासाठी भरडी केलेली आहे तयार, त्याची रेसिपी मी अजून आपल्या चॅनलवरती शेअर नाही केलेली, पण करेल, नक्कीच करेल. आणखी नाचणी सत्व पण केलेलं आहे तिच्यासाठी. आणखी तिच्यासाठी सॅरामॅक्स सॅरालॅक पण केलेला आहे. अशा प्रकारचे मी पीठ असे म्हणजे पीठ बनवून ठेवलेले आहे. म्हणजे आपल्याला कसं तिला एकदम भूक वगैरे लागली आणि एकदम आपल्याला तिला जेवायला वगैरे द्यायचं असलं तर लेटेस्ट म्हणजे धरलं केलं पाण्यामध्ये उकडून आणि तिला आपण देऊ शकतो अशा प्रकारे. या किबिश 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 किबिश, स्ट्रॉंग गर्ल, माझी स्ट्रॉंग गर्ल. अशा प्रकारे आपण तिला म्हणजे देऊ शकतो पटकन. तसं तर दुपारच्या जेवणामध्ये मी तिला वरण भात वगैरेच देत असते, वरण भाताची पेज वगैरे करून. तसं जास्त काही देत नाही. आणखी मी तिला आता हे भरडी वगैरे आहे ना तडक्याची करून देत आहे, 1-2 दिवस झाले. तसं तर तडक्याचं काय जीवनभर खाणंच आहे, आता ती छोटी आहे तर तिला तडक्याचं काय खाऊ घालायचं असं मला वाटतं. पण आई म्हणते एक लसण कढी टाकून आणि थोडासा कढीपत्ता वगैरे टाकून तिला तडका देत जा. ते एवढूसं कढईमध्ये तेल टाकायचं, एवढूसं टाकायचं, तेल नाही तूप, सॉरी तूप टाकायचं. आणि त्याच्यामध्ये एवढीच सगळ्यात छोटी जी लसणाची कळी असते ती छान कापून टाकायची, ठेचायची नाही, कापून टाकायची. आणि 2-3 कढीपत्त्याची पानं घ्यायची आणि ती कढीपत्त्याची पानं पण त्याच्यामध्ये टाकायची. जिरं मोहरी टाकायची नाही, कारण बाळाला दातं नसल्या कारणाने ते चावल्या जात नाही आणि लॅट्रिनमध्ये मग जशीच्या तशी निघते, म्हणून मी जिरं मोहरी वगैरे काही एवढं टाकत नाही. आणि असं टाकायचं आणि नंतर त्याच्यामध्ये पाणी टाकायचं, पाण्याला उकळी वगैरे काही येऊ द्यायची नाही. त्याच्यामध्ये जे काही आपण पिठं बनवून ठेवलेले आहेत, आता भरडी झाली, सॅरामॅक्स झाला, तो छान त्या पाण्यामध्ये मिक्स करून उकळी काढायची त्याला आणि छान शिजू द्यायचं, असं पातळसर पेस्ट बनते. मी तुमच्याशी शेअर करेलच म्हणा रेसिपी. तोपर्यंत आमच्या मॅडमची मालिश चालू आहे. आता तिची आंघोळ होणार आहे आणि आत्ता 12 वाजलेले आहे. बघता बघता वेळ झालेलाच आहे. बघा बघा बघा, छान माझं बाळ. हो हो, चला आता आंघोळीला चला चला. बघा मॅडमची आंघोळ चालू आहे, झालेली आहे. चला पिल्लू बाहेर निघा, टपमधून बाहेर निघा. हाय पिल्ले, हाय पिल्लू.
चला बाहेर निघा, चला बाहेर निघा टकू, टकलू टकलू बाहेर निघा, बाहेर निघा. रोज बसायला पाहिजे का तुला? टपमध्येच बसायला पाहिजे का रोज? चल निघ. मी आज तुमच्यासोबत स्वानंदीचं डेली रुटीन शेअर करत आहे. पण डेली रुटीन म्हटल्यानंतर तर सकाळपासून तर संध्याकाळपर्यंतचं होतं आणि एवढं सगळं दिवसभराचं शूट करणं आणि रेकॉर्ड करून ते तुमच्यासमोर मांडायचं म्हणजे ते पूर्ण 40-50 मिनिटाचा व्हिडिओ होईल आणि तो एवढा मोठा व्हिडिओ मला म्हणजे एवढा मोठा व्हिडिओ नाही टाकायचा, तर त्याचे दोन पार्ट करणार आहोत आपण. आधी पार्ट 1 येणार आहे सकाळपासून तर दुपारपर्यंत आणि दुपारनंतरचा संध्याकाळपर्यंत म्हणजे रात्रीपर्यंत झोप्यापर्यंत दुसरा पार्ट येणार आहे. तर आपल्या अशा प्रकारे स्वानंदीचं डेली रुटीन येणार आहे. तर आजचा व्हिडिओ आपण जो आता अर्धा दिवसाचा आहे तो इथेच थांबवतो आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. पार्ट 2ची नक्की वाट बघा, उद्याला पार्ट 2 नक्की येईल. आणि हा होता आजचा आपला व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलला असंच प्रेम देत राहा. Thank you.